गुंड शरद मोहोळ गँगवॉरचा बळी, मंत्रालयात गुंडांची रीलबाजी, भाजपा आमदार गणपत गायकवाड याने पोलीस स्टेशनमध्येच केलेली फायरिंग, मॉरिश भाईने ठाकरेंच्या माजी नगरसेवकाला फेसबुक लाईव्ह करत संपवलं. यामुळे राज्यात कायदा आणि सुव्यवस्था राहिली की नाही असा सवाल विचारला जातोय आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस टार्गेट होत आहेत. ही झाली सध्याची स्थिती. मात्र मुंबईत जेव्हा गँगवॉरचं जाळं खोलवर पसरलं होतं, गुंडांची दहशत पीक पॉइंटला गेली होती, त्यावेळेस याला आळा घालण्यासाठी मुंबई पोलिसांनी मुंबईत पहिलं एन्काउंटर केलं, shoot out at Wadala. Arun Gawli, Dawood Ibrahim, Chhota Rajan, Lakdawala यासारख्या गँगस्टरमुळे बिल्डर, बॉलिवूड आणि उद्योजक दहशतीखाली वावरत होते. आपापसातील वाद, खंडणी, धमकी आणि अपहरण, टोळीयुद्ध वाढतच चाललं होतं. याला चाप बसवण्यासाठी 1980 आणि 81 मध्ये मुंबई पोलिसांची एक विशेष तुकडी स्थापन करण्यात आली आणि मुंबई पोलिसांचा पहिला शिकार ठरला मनोहर अर्जुन सुर्वे उर्फ मन्या सुर्वे. 70च्या दशकापूर्वी मुंबईत सुरू झालेली मन्या सुर्वे याची भीती 1982 मध्ये संपली. मन्या सुर्वेचं प्रकरण स्पेशल युनिटचे इशाक बागवान यांच्याकडे सोपवण्यात आलं. पोलीस अटकेतून फरार झालेला मन्या सुर्वे पोलिसांच्या तावडीत सापडत नव्हता. जानेवारी 1982 ला पोलिसांना टीप मिळाली, मन्या आपल्या मैत्रिणीला भेटण्यासाठी वडाळा येथील आंबेडकर कॉलेज जवळ येणार आहे. ही माहिती खरी ठरली. पोलिसांनी सापळा रचला. ब्युटी पार्लर समोर मैत्रिणीसोबत टॅक्सीतून उतरत असताना मन्या सुर्वे याच्यावर फायरिंग करण्यात आली. इन्स्पेक्टर इसाक बागवान यांनी 5 बुलेट थेट मन्या सुर्वेच्या छातीत ठोकल्या आणि मुंबईत पहिला एन्काउंटरचा बळी ठरला मन्या सुर्वे.